नमस्कार. Holnanthe अजेंदे बुद्रुकला एच आय व्ही जनजागरण, जाणून घेऊया सविस्तर माहिती. thalner ग्रामीण रुग्णालयाच्या I C T C विभाग तसेच सप्तशृंगी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या लिंक वर्कर प्रोजेक्ट अंतर्गत Holnanthe अजेंदे बुद्रुकला एच आय व्ही संदर्भ मार्गदर्शन व पोस्टर प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. अजेंदे बुद्रुक ग्रामपंचायत सभागृहात ग्रामस्थांना एच आय व्ही कारणे व घ्यावयाची दक्षता याविषयी thalner ग्रामीण रुग्णालयाचे प्रयोगशाळा तंत्रज्ञ रवींद्र महिरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामसेवक एस बी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे खंडेलवाल विद्यालयात मुख्याध्यापक विवेक सनेर तर आर सी पटेल विद्यालयात मुख्याध्यापक श्री गाडी लोहार सर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांसाठी जनजागृती प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास सप्तशृंगी बहु- बहुउद्देशीय महिला संस्थेचे लोटन करंकाळ यांचे सहकार्य लाभले. Vande Bharat news update, Shirpur.